नमस्कार. कथासागरमध्ये सगळ्यांचं स्वागत. गेले काही दिवस, एक महिना सव्वा महिना आपण खास बालदोस्तांसाठी, ते बाल म्हणजे अगदी बाल असं नव्हे, पण वाढत्या वयातली मुलं, त्यांना उपयुक्त, त्यांना प्रेरणा देणाऱ्या आणि त्यांच्या विचाराला सुट्टीमध्ये नुसता खेळ नाही, नाही का, तर विचाराला गती देणारे काही व्हिडिओज बघितले. आज मात्र परत आपण आमच्या मूळच्या ट्रॅकवर येणार आहोत, इतिहासात डोकावणार आहोत. आज मी निवडला आहे अजिंक्यतारा किल्ला. कारण त्याचं तसंच आहे, कारण गेल्याच आठवड्यात मी satara ला गेले आणि सगळ्या आठवणी जाग्या झाल्या. अजिंक्यतारा पूर्वी आमच्या घरातून म्हणजे आजही दिसतो आणि तेव्हा उघडा बोडका असा सगळा तो होता, काहीच वर नव्हतं. नवरात्रात फक्त सहल जायची, कारण ते देवीचं देऊळ होता. पण असं विचारलं कोणाला की हा असाच होता का, वडील किंवा आजोबा सांगायचे नाही नाही, हा पहिल्यापासून हा असाच. पण याच्या पलीकडे जाऊन अजिंक्यताऱ्याचा इतिहास ना त्यांना माहिती होता ना मला माहिती होता. आणि म्हणूनच मी जेव्हा इतिहासाची पानं उलटली तेव्हा मला वाटलं, अरे satara शूरांचा जिल्हा, अमक्याचा जिल्हा, तमक्याचा जिल्हा, आपण बरंच बरंच कौतुक करतो, पण प्रत्यक्ष आपल्याला माहिती खूप थोडीच आहे. आणि मग त्या दिवशीच्या त्या कार्यक्रमात sataraच्या एका मी असं म्हटलं की पुढचा व्हिडिओ अजिंक्यताऱ्यावर, आणि म्हणून आज अजिंक्यतारा निवडला. अजिंक्यतारा समुद्रसपाटीपासून चार हजार चारशे फूट उंचीवरचा त्रिकोणी आकाराचा हा किल्ला, नावाप्रमाणे अजिंक्य. मुळात हा राजा भोज यांनी बांधला आणि त्याच्यानंतर मग तो बहामनी, मग विजापूरचे आदिलशहा यांच्याकडे गेला आणि शिवाजी महाराजांनी तो सोळाशे त्र्याहत्तरमध्ये जिंकला. आणखीन ह्या अजिंक्यताऱ्याचं वैशिष्ट्य असं आहे की ते म्हणजे ही मराठ्यांची चौथी राजधानी. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की पहिल्यांदा राजगड, मग रायगड, मग जिंजी आणि मग अजिंक्यतारा. म्हणजेच जेव्हा शाहूंची सुटका, सगळ्यांना माहिती आहे की संभाजी महाराजांचा वध केल्यानंतर औरंगजेबानं त्यांची बायको आणि मुलगा यांना कैद केलं होतं आणि त्या कैदेमध्ये त्या दोघांची बरीच वर्ष गेली. ज्या वेळेला औरंगजेबाचा मृत्यू झाला आणि शाहूराजे सुटले तेव्हा ते तडक महाराष्ट्रात आले आणि त्यांनी मग अजिंक्यताऱ्याला आपली राजधानी केली. असं हे राजधानीचं शहर आणि त्याच्यातला हा अजिंक्यतारा. अजिंक्यताऱ्यावर जर तुम्ही वर गेलात तर सगळ्याच्या सगळा sataraचा परिसर तुमच्या नजरेत भरतो. आता अजिंक्यतारा खूप बदलला आहे. त्याच्यावर टी व्ही टॉवर, रेडिओचा टॉवर, आणखीन कोणीतरी एक मध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी होते आणि त्यांनी खूप मनावर घेऊन तिथे वृक्षारोपण केलेलं आहे. पूर्वी जो उजाड किल्ला होता तिथे आता चक्क मोरांची वस्ती, आणि मोर म्हणजे बाकीचे पक्षी प्राणी आलेच नाही का, तर असा हा किल्ला.
मात्र आज आपण जे बघणार आहोत ते म्हणजे सतराशे मध्ये तिथे जी लढाई खेळली गेली त्याबद्दल. कारण मी परवा एका कार्यक्रमासाठी satara ला गेले होते दोन जूनला, आणि त्याच्यामध्ये मी म्हणतो की अरे आपण म्हणतो सातारकर सातारकर अभिमान बाळगतो, पण खरोखरी satara ची तरी सगळी माहिती आहे का? पहिला मी त्यांना प्रश्न विचारला तो म्हणजे की satara जिल्ह्यातच जन्मलेली एक स्त्री आहे की जिने भारताच्या इतिहासामध्ये मोठी लेडीज बँकर, मोठी, तिने इंग्रजांना सुद्धा कर्ज दिलं होतं, अशा स्त्रीचं नाव माहिती आहे का? त्या सभागृहामध्ये बरीच गर्दी होती, पण शाहू सभागृह नाव माहिती नव्हतं, बयाजी शिंदे. तसंच पुढचा प्रश्न असा होता की अजिंक्यताऱ्याच्या मागच्या बाजूला जर तुम्ही गेलात तर असा एक डोंगराचा म्हणजे त्रिकोण आकार मगाशी मी तुम्हाला म्हटलं, पण कापलेला भाग दिसतो, ते केव्हा कधी कसा कापला गेला त्याच्याबद्दलही माहिती नव्हती. अर्थात मला सुद्धा ही माहिती अगदी अलीकडच्या काळामध्ये जेव्हा मी अभ्यासाला सुरुवात केली तेव्हा मला मिळाली. आणि या ठिकाणी जी लढाई खेळली गेली त्या लढाईचं वर्णन आणि ती कशी मराठ्यांनी खेळली त्याच्याबद्दल आपण म्हणणार आहोत. अर्थात मराठ्यांनी म्हणजे मराठे लढत होते पण त्याला नेतृत्व करत होत्या ताराबाई. पहिल्यांदा आधी त्या ठिकाणी राजाराम म्हणजे संभाजी महाराजांनंतर राजाराम त्यांनी गेलेले किल्ले गड बराच मुलूक परत मिळवला. आणि मग सोळाशे नव्याण्णव मध्ये परत एकदा aouranjeb म्हणजे शिवा संभाजींचा शिवाजींचा मृत्यू झाल्यानंतर लगेचच तो महाराष्ट्रात घुसला आणि मग एक एक किल्ले करत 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 तो satara जवळ आला. satara जवळच्या करंज नावाचं आता गाव आहे, तिथे त्याची मोठीच्या मोठी छावणी पडलेली होती. आणि मग या छावणी पडली होती, वेढा घातला होता. त्याच काळामध्ये राजाराम महाराजांचा मृत्यू झाला आणि ताराबाई, मग तर त्याला वाटलं की अरे वा बरंच झालं, ही विधवा तरुण मुलगी ही काय करणार आहे, सहजपणे किल्ला जिंकता येईल. पण तसं काही झालं नव्हतं. त्यावेळेला प्रयागजी प्रभू नावाचे किल्लेदार होते आणि अर्थातच ताराबाई ह्या स्वतः, मला असं वाटतं की त्यांचं एक वर्णन खूप छान कवी देवदत्त यांनी केलेलं आहे. त्याच्यात ते म्हणतात, दिल्ली झाली दीनवाणी, दिल्ली झाली दीनवाणी, दिल्लीशाहीचे गेले पाणी, ताराबाई रामराणी, ताराबाई रामराणी भद्रकाली कोपली, अशी धिंग रामराणी, अशी धिंग रामराणी नाचतसे भवानी, जगी अवतरली रामराणी भद्रकाली, रणरंगी क्रुद्ध झाली, मुघल हो सांभाळा, अशी ही ताराराणी. अर्थातच शिवाजी महाराजांची आपल्याला म्हणता येईल की तुम्हाला त्यांचे नात, त्याचप्रमाणे मोहिरा हम मोहिले हंबीरराव म्हणजे सरसेनापती त्यांची मुलगी, राजारामांची पत्नी. अर्थातच राजारामांच्या पेक्षा राजारामांचा स्वभाव, त्यांचं जे एकूण व्यक्तिमत्व होतं ते मवाळ होतं. ताराबाई अशा नव्हत्या, त्या खरोखरीच जसं म्हटलंय भद्रकाली अशी ही शोभणारी ताराराणी होती.
जेव्हा क कैदेमधून शाहू महाराज सुटले तेव्हा त्यांनी याच्यानंतर राजधानी बसवली. मात्र ही जी गोष्ट आहे त्याच्या आधीची म्हणजेच सोळाशे नव्याण्णव किल्ला मात्र ताब्यात आला औरंगजेबाला सतराशे मध्ये एप्रिलमध्ये त्यांना किल्ला बरेच दिवस वेढा घालून राहावा लागला. बरंच बरंच त्यांच्याकडे सैनिक होते. अर्थातच त्याच्याकडे काहीच, तो बादशाह दिल्लीचा, प्रचंड मोठी सेना होती, पैसा होता आणि अत्यंत हट्टी, दुराग्रही आणि काहीही झालं तरी किल्ला जिंकायचाच आणि शिवाजीचं जे छोटंसं साम्राज्य होतं त्याला नख लावायचं, बर्बाद करायचं या ईर्ष्येने पेटलेला हा aouranjeb वेढा घालून बसला. परंतु त्याच्या हातामध्ये काही येत नव्हतं, कारण अगदी सोपं होतं. तो म्हणजे इथे जी मराठा फौज होती ती नुसती फौज होती अशातला भाग नाही, तर त्यांनी आपलं सगळं सर्वस्व शिवाजी आणि देश महाराष्ट्र याच्यासाठी अर्पण केलं होतं. आजूबाजूची सगळी प्रजा होती ती संभाजी महाराजांच्या वधानंतर ज्या पद्धतीने मारलं गेलं त्यांनी प्रचंड खवळलेली होती आणि औरंगजेबाला धडा शिकवायचा या प्रेरणेने ती काम करत होती. त्यामुळे जसं वर किल्ल्यामध्ये किल्लेदार होते, त्यांचे सैनिक होते अतिशय प्राणपणाने लढणारे, आजूबाजूची त्यांनी जवळजवळ वीस मैलाचा परिसर हा सगळा जाळून राख केला होता. औरंगजेबाला चारा पाणी गुरांना काहीही मिळत नव्हतं. तापणारा सूर्य आणि तिथली जी कडक हवा होती ती त्यांना सहन होत नव्हती. त्याच्यातच हे वर किल्ला जो होता तो किल्ला हा नुसता किल्ला होता असं नव्हे, तर त्याच्यामध्ये तोफा होत्या, बंदुका होत्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दाणा पाणी त्यांनी भरून ठेवलेलं होतं सगळं, आणि टाकं आणि विहिरी, खोल विहीर आजही तिथे अजिंक्यताऱ्यावर आहे. पाणी पुरवठ्याची सोय होती आणि त्याच्या जोरावर आणि ताराबाईंची प्रेरणा हे सगळे लढत होते. aouranjeb कंटाळला, वेढा घालून घालून थकला. अशा वेळेला ताराराणीने पहिल्यांदा काय केलं असेल तर एक युक्ती केली, कारण ती मी म्हटल्याप्रमाणे सरसेनापतींची मुलगी आणि शिवाजी महाराजांच्या स्नुषा म्हणून ती जी युद्धकौशल्य, युद्धनीती, शिवाजी महाराजांचं जे सगळं रणकौशल्य होतं, रणकौशल्य म्हणजे फक्त रणातलं असं नव्हे तर रणासाठी, रण जिंकण्यासाठी लागणारे सगळे कावे ती पुरेपुरे समजून होती. बालपण सगळं तिचं या वातावरणात गेलं होतं. तेव्हा तिने पहिल्यांदा फक्त एक पत्र पाठवलं. जसं आपण म्हणतो ना की वेळ मारून न्यायची किंवा थोडासा वेळ मिळावा यासाठी हे सगळं होतं. त्याच्यात ती म्हणते की आपल्या पुत्राला त्यांनी सात हजारांनी म्हणजे औरंगजेबाने सात हजाराची मनसब द्यावी, त्याचबरोबर दक्षिणेच्या देशमुखीचे हक्क त्याला मिळावे. दक्षिणेमध्ये जेव्हा मुघलांना गरज असेल तेव्हा पाच हजाराची फौज त्यांना मराठे देतील आणि चंदन वंदन परळी असे किल्लेही तिने काही देऊ केले. फक्त अट एकच घातली की दिल्ली दरबारी आम्हाला मुजरा करायला मात्र बोलवू नये.
अर्थातच हे पत्र पाहून aouranjeb थोडा गोंधळला, मात्र तोही पक्का मुरलेला राजकारणी आणि यावेळेला तर तो उतारवयाकडे झुकलेला होता. पण तरीसुद्धा एका बाजूला पत्र पाठवून त्याला झुलवत ठेवायचं आणि दुसऱ्या बाजूला लढाईची उत्तम तयारी करायची. यासाठी अर्थातच हे जे मराठे होते, ते आजूबाजूचे जे लोक होते त्या मुघलांच्या फौजेवर चुकून रात्रीचा हल्ला करायचे, लुटालूट करायचे, मारामारी करायचे, निघून जायचे त्यांना जाग यायच्या. त्याचबरोबर मुघलांची जी रसद होती ती त्यांच्यापर्यंत पोचू नये यासाठी सगळे एक झालेले होते. वरून किल्ल्यावरून तोफा, बंदुका आग ओकत होत्या. जळते पलिते आणि दगडं वर चढू पाहणाऱ्या मुघल फौजेवर फेकले जात होते. औरंगजेबाच्या सेनेचं अतोनात नुकसान होत होतं, पण औरंगजेबाच्या तोफा ह्या अजिंक्यताऱ्यापर्यंत पोचू शकत नव्हत्या. शेवटी औरंगजेबाने आणखीन एक युक्ती करायचं ठरवलं आणि ते म्हणजे आजूबाजूच्या परिसरामधले त्यांनी कित्येक मराठी माणसं गोळा केली. त्यांना तीन महिन्याचा आगाऊ पगार दिला आणि सांगितलं की तुम्हाला आता माझ्या बाजूने लढायचं आहे. मात्र त्याचा फारसा काही परिणाम झाला नाही, किल्ला काही औरंगजेबाच्या हातात आला नाही. मग त्याने आणखीन एक डाव खेळला आणि तो म्हणजे तर ज्या ठिकाणी थोडासा त्याला वाटत होतं की बुरुज थोडासा कमकुवत आहे, त्याच्या खाली त्यांनी दोन मोठीच्या मोठी भुयारं खोदली. त्या भुयारामध्ये दोन मोठ्याच्या मोठ्या खोल्या बांधल्या आणि त्याच्यामध्ये दारू भक्कम भरली आणि मग दुरून त्यांनी मचाणं बांधली होती, ज्याला आपण म्हणतो की मोठ्याच्या मोठे लाकडाचे असे दमदमे उभे केले होते, त्याच्यावर तोफा चढवल्या होत्या. त्या तोफा एका बाजूने आग ओकत होत्या आणि त्याच वेळेला ह्या दोन्ही जी कोठारं बनवली होती भुयारातून आतल्या बाजूला दारूची, त्यांना स्फोट, बत्ती पेटवली गेली, स्फोट झाला. जे शिपाई, मराठा शिपाई त्या वरच्या बाजूला किल्ल्याच्या तटावर किंवा बुरुजावर होते ते अर्थातच उंचच्या उंच प्रथम हवेत फेकले गेले आणि खालती कोसळले. तो जो बुरुज होता तोही कोसळला, मात्र नुसता बुरुज कोसळला असं नाही, तर त्याच्याबरोबर त्या डोंगराचा जो भागच्या भाग होता अख्खाच्या अख्खा अजिंक्यताऱ्याचा, तो तुटला आणि खालती कोसळला आणि खालती जी मुघल फौज होती त्याला चिरडत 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 खालती आला. या सगळ्या प्रकारामध्ये जवळजवळ चारशे मराठे कामी आले, मात्र मुघलांचं तीन हजार फौज एवढं नुकसान झालं. हा भाग इथेच थांबला नाही, तर जी मेलेले मुघल फौजेमध्ये होते पण हिंदू होते, त्या हिंदूंच्या नातेवाईकांनी आपापली प्रेतं गोळा करायला सुरुवात केली. मगाशीच मी तुम्हाला सांगितलं की आजूबाजूचा परिसर सगळा जाळून खाक केला होता, लाकूड फाटा मिळणार नव्हता. मग हे औरंगजेबाने जे दमदमे उभे केले होते त्या दमदम्यांचंच लाकूड त्यांनी अर्थातच वापरलं आणि आपल्या आप्तेष्टांना शेवटचा अग्नी दिला. आता तर aouranjeb आणखीन खचला, त्याची फौज आणखीन खचली. आणि मग शेवटी असं झालं की वर काय झालं, तर वर सुद्धा किती दिवस ना, वर किल्ल्यात अडकलेली लोक आहेत, त्या मानाने फौज थोडी आहे.
क्षमता थोडी आहे. आणखीन एक ताराबाई करत होती की ज्याने औरंगजेबाचं खच्चीकरण होत होतं, ते म्हणजे औरंगजेबाचा मुघलांचा जो मुलूख होता त्या मुलखामध्ये त्याचे बाकीचे जे सैनिक होते ते चक्क सारखे टोळधाडीसारखे घुसत होते, नुकसान करत होते आणि मुघलांना दाद न देता, त्यांना दाद न लागता ते यशस्वीपणे परतही फिरत होते. म्हणजेच इकडे किल्ला छोटासा जिंकण्याच्या नादात त्याच्याही प्रदेशाचं खूप नुकसान होत होतं आणि या सगळ्यामुळे त्यांनी शेवटी तह करायचं मान्य केलं. आता तह करायचं मान्य केलं म्हणजे नेमकं काय केलं, तर ताराबाईलाही माहिती होतं की aouranjeb काही कायमचा इथे राहणार नाही ना, थोडे दिवस राहील आणि मग निघून जाईल, मग परत किल्ला आपल्याला घेता येईल. मग तिने आणखीन एक युक्ती केली, औरंगजेबाकडून पैसे पण घेतले, वर किल्ल्यात जी अडकलेली माणसं होती त्यांना सेफ पॅसेज द्या असंही सांगितलं. सेफ पॅसेज त्या लोकांनी घेतला, पैसे घेतले आणि ते किल्ल्यावरून उतार झाले. अर्थात त्यावेळेला म्हणजे नंतर त्या छत्रसाल जे होते बुंदेला, त्यांनी नंतर मग स्वतःचं राज्य स्थापन केलं, तुम्हाला माहिती आहे. पण त्यावेळेला ते तिथे होते, औरंगजेबाच्या सेनेमध्ये होते आणि त्यांनी मग त्या छत्रसालांना किल्लेदार म्हणून नेमलं. अर्थात ते किल्लेदार जरी असले, हिंदू धर्माने असले, तर ते मुघलांचा किल्लेदार होता. त्यांनी त्याचं न नाव होतं ते अझमगड, म्हणजे औरंगजेबाचा मुलगा अझम खान, अझम तोही त्याच्याबरोबर लढत होता. त्याच्या मुलाचं नाव अझम तारा असं ठेवलं. आणि नंतर अर्थातच तिथली मंदिरं पाडली गेली. भग्नावस्थेत तुम्हाला आजकाल तिथे खूप इमारती दिसतील. मंदिरं पाडली गेली. नंतर तिथे एक मशीद जुनी कुठची तरी मगाशी म्हटल्याप्रमाणे आदिलशहा, बहामनी वगैरे राज्य होती, त्या मशिदीची डागडुजी केली गेली. आणि अर्थातच थोडे दिवसांनी परतच मग ताराबाईंनी हा किल्ला परत जिंकूनही घेतला. अशी ही अजिंक्यताराची गोष्ट. मला असं वाटतं ताराबाई यांचा धूर्तपणा, कौशल्य, नेतृत्व या सगळ्यावर प्रकाश टाकणारी. आणि सगळ्यात महत्त्वाचं आजही मला एवढ्यासाठी सांगावी लागली की अजिंक्यतारा आणि त्याच्या पाठीमागचा जो असा मतलब त्रिकोणी असा हा किल्ला आहे. तुम्ही जर कधी satara गेला असाल तर बोगद्यातून बाहेर पडून सज्जनगडला खूप जण जातात, जाताना हा आपल्या डाव्या हाताला लागतो. त्रिकोणी आकाराचा हा किल्ला आहे. मागच्या बाजूला मात्र आता तिथे खूप छान त्याच्यासमोर एक देवस्थान आहे. त्या देवस्थानाची आणि लोकांनी तिथल्या सातारकरांनी तिथे खालती मोठीच्या मोठी एक देवराई वनराई बनवलेली आहे. मात्र मधल्या काळामध्ये डम्पिंग ग्राउंड पण तिथे कचऱ्याचं केलं होतं की त्याचं खूप दुःख होत होतं की अशी पावनभूमी ज्या ठिकाणी आपल्या मराठी सैनिकांचं रक्त सांडलं <coughs> तिथे हे सगळं आहे. पण सगळ्यात जास्ती मला आत्ता जे म्हणजे सांगावं असं वाटलं एवढ्यासाठी की आपण त्या गावचे असतो पण तरी गावाचा इतिहास आपल्याला माहिती नसतो, तो इतिहास माहिती व्हावा. ताराबाईंसारखी त्यावेळेला तिचं वय काही फार नव्हतं ना, पंचवीस तीशीची मुलगी, पण कशी जिद्द न लढता नवरा एका बाजूला गेलेला आहे, नंतर संभाजी महाराज, तुम्हाला तर सगळ्यांनाच माहिती आहे हा सगळा भाग. तर अशा वेळेला तिने धीर न खचता हा किल्ला लढवला.
गंमत अशी झाली की नंतर तिने कोल्हापूरची एक स्वतंत्र गादी निर्माणही केली, मात्र शेवट मात्र तिचा जो होता तो अजिंक्यताऱ्यावर झाला, कारण तिने शाहू महाराजांनी परत तिला सन्मानाने बोलवलं. मधल्या काळात जो काही एक किलमिश वाईटपणा जो झाला होता ते दोघंही विसरले आणि तिचा शेवटचा श्वास मात्र तिने ह्या अजिंक्यताऱ्यावर घेतला. अजमगडचं अजिंक्यतारा आपोआप झालं, काही प्रयास करावे लागले नाहीत. आता तर कोणाला अजमगड हे नाव लक्षातही येणार नाही, कुठेतरी एखादी पार्टी वगैरे असेलही, पण आज परत एकदा हा किल्ला थोडाफार गजबजलाय. संध्याकाळच्या वेळेला किंवा सकाळच्या वेळेला फिरायला लोक तिकडे खूप मोठ्या संख्येने जातात. शहराच्या बाहेर आहे पण जवळ आहे, त्यामुळे सहज पोचता येतं. खूप चढायला अवघड बिलकुल नाही आहे, अनेक मार्गाने वर जाता येतं. तुम्ही जर कधी satara ला गेला, सज्जनगडला जसं जा तसं अजिंक्यतारालाही भेट द्या, कारण अजिंक्यतारा जसं सज्जनगड हे सज्जन म्हणजेच समर्थ स्वामी स्वामी समर्थ यांच्या वास्तव्याने पुनीत झालेली जशी ती भूमी आहे, तशी अजिंक्यतारा आमच्या मराठी रक्ताने पुनीत झालेली भूमी आहे. एकेकाळची राजधानी ती होती, तर ह्या राजधानीला तुम्ही जरूर जरूर भेट द्या. नमस्कार. आता आपण थोडी झलक बघणार आहोत. अर्थात सगळे चेहरे तुमच्या परिचयाचे आहेत, कदाचित अपरिचित भाग असेल तो म्हणजे अजिंक्यतारा, कारण satara, पुणे किंवा सज्जनगडला जाणारे ते सोडलं तर अजिंक्यतारा सगळ्यांना माहिती असेल असं नाही. कदाचित अजिंक्यतारा हे नावच किती छान आहे बघा, अजिंक्य जो कोणाला जिंकता येणार नाही असा. आणि राजा भोज तुम्हाला माहिती आहे, मध्य प्रदेश आत्ता जो आहे तो, किंवा कनौज हा जो सगळा प्रचंड मोठं राज्य त्याचं होतं, त्यांनी असंख्य किल्ले बांधले. त्या अनेक किल्ल्यांपैकी हा एक किल्ला होता अजिंक्यतारा. तो अशी ही अजिंक्यताऱ्याची गोष्ट. थोडीशी झलक बघूया आणि पुढच्या वेळेला सज्जनगडावर सुद्धा लढाई खेळली गेली, ती कशी काय ते आपण बघूया. नमस्कार आणि धन्यवाद. झलक आपल्यासाठी घेऊन येते, बघा ती. ताराबाई म्हणजे अर्थातच शिवाजी महाराजांची स्नुषा, हिंदू हृदयसम्राट किंवा त्यांच्यापरी तोच तुलनाच होऊ शकणार नाही असे शिवाजी महाराज. त्यांच्या निधनानंतरही स्वराज्याच्या प्रेमाची ज्योत मराठ्यांच्या मनात तेवत राहिली. तसेच त्यांचे सरसेनापती, पराक्रमाचं दुसरं नाव असे हंबीरराव मोहिले यांची ही लाडकी कन्या. हंबीरराव मोहिले यांचंही असंच कर्तृत्व वाखाणण्याजोगं. हे आहेत राजाराम महाराज, ज्यांनी कोल्हापूरची गादी निर्माण केली आणि एक वेगळंच नाव इतिहासावर कोरलं.
हा फोटो प्रत्यक्ष ताराबाईंचा नाही आहे, पण त्याच्यातली नजर आणि aouranjeb दोघंही इतके बोलके आहेत की त्याचं वेगळं वर्णन मला करायची गरजच नाही आहे. प्रत्यक्ष ताराबाई काळ्या सावळ्या अशा छान होत्या आणि प्रत्यक्ष लढाईत त्या थोड्या उतरल्या, पण त्यांना घोडेस्वारी सगळं सगळं, कारण सरसेनापतींचीच ती मुलगी होती ना, तेव्हा त्यांना सगळं येत होतं. धूर्त होत्या, महत्त्वाकांक्षी होत्या आणि स्वराज्यप्रेमीसुद्धा होत्या. हा आहे अजिंक्यतारा. असा इथून वर जाता येतं. आजही हा दरवाजा शिल्लक आहे, शाबूत आहे. हा फोटो पावसाळ्याच्या सुमारास कधीतरी घेतलेला असावा. हा ज्याला आपण प्रथम दरवाजा म्हणतो, ज्याच्यातून आपण प्रवेश करतो, तो हा दरवाजा. लांबून हा जो किल्ला आहे असा दिसतो. मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे त्यावेळच्यापेक्षा आता हा खूप बदलला आहे. विजेचे टॉवर्स, हिरवा हराभरा असा झाला आहे. लांबून त्याचा जो त्रिकोणी आकार आहे हा स्पष्टपणे दिसतो आणि खचलेला भागही मागच्या बाजूला, ज्याचं आपण गोष्टीत वर्णन बघितलं आहे, तेही दिसतं. तेव्हा हा अजिंक्यतारा, ज्याला औरंगजेबाने अझम तारा केलं आणि परत तो अजिंक्यतारा झाला, असा अजिंक्य. तेव्हा ह्या अजिंक्यताराला आपण नमस्कार करूया आणि ताराबाईंनाही वंदन करूया.
तारा.
तुमच्यासारखी राणी महाराष्ट्राला लाभली हे आमचं भाग्य.